श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. फक्त हे स्वामी हे नाव उच्चारलं तरी मनात एक अदृश्य शक्ती जागृत होते. आयुष्य कितीही कठीण असेल, कितीही प्रचंड संकट असेल आणि एक फक्त एकदा श्री स्वामी समर्थ नाव घेतलं तर एक आत्मविश्वास निर्माण होतो. पण आता प्रश्न असा पडतो की आपली स्वामी भक्ती नेमकी कशी करावी आणि अशी कशी भक्ती करायची ज्याने की आपल्याला भक्तीचा आशीर्वाद मिळेल आणि जीवनात आपल्याबरोबर स्वामी आहे हा विश्वास सतत आपल्या मनात जागृत होऊन जाईल. तर भक्ती तुम्ही दहा प्रकाराने करू शकता. दहा काय कितीक प्रकाराने करू शकता. आपण इथे दहा प्रकार पाहू ज्याने की तुम्हाला जो पण प्रकार आपल्या जीवनामध्ये करू शकत असाल ते करा आणि तुम्हाला स्वामी अनुभव नक्कीच येईल. स्वामी समर्थ स्वतः सांगतात, घडी घडी सांगतात की श्रद्धा ठेवा, सबुरी ठेवा. स्वामींची भक्तीची पहिली अट म्हणजे महत्त्वपूर्ण जी आहे ती आहे पूर्ण श्रद्धा. जेव्हा आपण श्रद्धेने प्रार्थना करतो तर त्याचं फळ आज किंवा उद्या किंवा त्वरित मिळून जातं आणि ते आपल्याला जे फळ मिळतं ना ते स्वामी इच्छेप्रमाणेच मिळतं, कारण हीच तर भक्ती आहे. सबुरीशिवाय भक्ती अपूर्ण असते. जेव्हा आपण श्रद्धेने स्वामी समर्थ नाव घेतो तेव्हा नक्की आपल्या मनामध्ये संयम हवा, सबुरी हवी, आपल्याला विश्वास हवा की याचं फळ नक्कीच मिळेल. दुसरं जो आपण स्वामींची भक्ती करू शकतो ते नामस्मरण, म्हणजे स्वामींशी सतत संवाद. स्वामींचं एकच वचन आहे, माझं नाव घ्या, मी तिथेच आहे. नित्य नाम जप हा भक्तीचा खरा श्वास आहे. ओम श्री स्वामी समर्थ हे मंत्र जप म्हणजे जणू प्रत्येक श्वास गणित स्वामींची आठवण आहे. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तुम्ही माळ जप नाही करू शकत, पण सतत स्वामींचा जप मनातल्या मनात प्रत्येक कार्य करताना सुरू असतो आणि तो स्वामींशी आपला संवाद बनतो. स्वामी नामस्मरणच आपला स्वामींशी संवाद आहे. तिसरी जी प्रार्थना आहे ती खरी प्रार्थना आणि साधी प्रार्थना. स्वामींनी कधी हे नाही सांगितलं की माझ्याकरता मोठे यज्ञ करा, विधी करा, खूप सारा खर्च करा, हे स्वामींनी कधी नाही सांगितलं. स्वामींना फक्त मनातून खरी प्रार्थना हवी आहे. स्वामी समोर जर आपण उभं राहून एवढंसं म्हटलं ना, माऊली मी तुझ्या पायाशी आहे, मला काही नको, फक्त तू माझ्यासोबत राहा, तर त्यातून मोठी भक्ती कोणतीच नाहीये. म्हणून आपण कोणत्याही प्रकारची भक्ती जेव्हा करतो तर मनात विश्वास ठेवून करा की तुम्ही कशाही प्रकारची, कितीही, कोणत्याही प्रकारची, कशीही, चालता फिरता, उठता बसता कशीही भक्ती केली ती स्वामीपर्यंत नक्कीच पोहोचते. चौथी भक्ती मार्ग आहे सेवा. तेच भक्तीचं खरं फळ आहे. स्वामी समर्थांची खरी भक्ती फक्त स्वतःपुरती नका ठेवू, स्वतःपर्यंत मर्यादित नका ठेवू, ती दुसऱ्यांसाठी वाहिली पाहिजे. एखाद्याला आपल्याला मदतची गरज आहे ना, तर ती मनापासून त्याची मदत करायला हवी. गरिबांना अन्नदान करू शकताय तुम्ही, समाजासाठी काही करू शकताय. हे जे आहे हे सगळ्यात जास्त स्वामींना प्रिय आहे. कारण स्वामींचं तत्व म्हणजे आहे करुणा. जो दुसऱ्यांकरता डोळ्यामधून अश्रू टपकवतो, या दुसऱ्यांना पाहून ज्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात त्याच्यावर स्वामींची विशेष कृपा होते. कारण की त्याचं मन दयाळू आहे, अहंकार नाही आहे त्याच्या मनावर. जेव्हा अहंकार असेल तर स्वामीपर्यंत आपली भक्ती कधीच पोहोचत नाही. पाचवा म्हणजे भक्ती मार्ग आहे कठीण प्रसंगात स्वामींवर विश्वास. भक्तीची खरी कसोटी म्हणजे संकटाच्या वेळेस होती. घरात किती वेळ अडचणी येतात, आरोग्यासंबंधित येतात, नोकरी व्यवसायात अडथळे येतात, किती वेळ आपलं मन डगमगून जातं, पण इथेच खरी भक्ती जी असते ना ती कामाला येते. कारण की कितीही डगमगलो तरी स्वामींवरचा विश्वास कधी आपला डगमगला नाही पाहिजे. स्वामींवर विश्वास ठेवून म्हणू शकतो आणि म्हणावं, माझं काहीही होऊ दे पण स्वामी तू माझ्या सोबत आहेस, हेच माझं बळ आहे. असं म्हटलं की संकट कितीही मोठी असली तरी मन शांत राहतं आणि शांत मन आपले आप आपल्याला मार्ग दाखवतो. जी सहावी भक्ती आहे ती भक्ती आहे सत्संग आणि स्वामींच्या कथा. किती वेळा स्वामींच्या जीवनाचे प्रसंग आहे, त्यांची शिकवण आहे, ती शिकवण आपल्याला त्यांच्या कथाच्या माध्यमाने ऐकायला मिळते, वाचायला मिळते. हे सुद्धा भक्तीचं सर्वात मोठं अंग आहे. कारण की जेव्हा आपण स्वामींच्या बाबतीत ऐकतो, त्यांचे बाबतीत सगळ्या काही बोधकथा ऐकून राहिलो, त्यांच्या बाबतीतलं सगळं काही जर आपण ऐकतोय तर आपल्या मनामध्ये विश्वास जागून आपल्या मनामध्ये खूप वस्तूंमध्ये परिवर्तन येतं आणि ते परिवर्तन म्हणजे आपल्या जीवनाचं मार्ग उघडतो, कारण की त्याच्यात आपल्याला शिकवण मिळते. त्यामुळे आपल्याला धैर्य, प्रेरणा आणि जीवनाचा योग्य मार्ग सापडतो. सत्संग म्हणजे स्वामींच्या विचारात रमणं.
ज्याप्रमाणे एक दिवा अंधार दूर करतो, तसंच जे सत्संग आहे ते आपल्या मनामध्ये जे अज्ञान आहे त्या अज्ञानताला दूर करून आपल्याला ज्ञानाने प्रकाशित करतो. म्हणून सत्संग सगळ्यात मोठा भक्तीचा मार्ग आहे स्वामींना प्राप्त करण्यासाठी. सातवं आहे ते स्वामींना समर्पण. आणि स्वामींना समर्पण कसं म्हणजे अहंकाराचा त्याग करायचा. स्वामी भक्ती म्हणजे अहंकार सोडून स्वतःला त्यांच्याकडे समर्पित करून देणं, आपल्याला अर्पण करून देणं. सगळं काही तुझं आहे, माझं काहीच नाहीये असं म्हणणं. फक्त म्हणणं नाही, जेव्हा आपलं मन, वाणी, कर्म सगळं स्वामींच्या चरणी अर्पण अर्पण होऊन जातं तेव्हा आपल्या स्वामी भक्तीला पूर्णता मिळते. म्हणून नुसतं म्हणून नाही की स्वामी तुझं सगळं आहे असं नाहीये, आपल्याला स्वतःला समर्पित व्हावं लागतं. आठवी जी उपासना आहे, जी भक्ती उपासना आहे, ती नित्य उपासना आणि नियमबद्ध जीवन. गुरुवार हा स्वामींचा दिवस आहे. त्या दिवशी आपल्याला उपासना, नामजप, स्वामींच्या चित्रापुढे दिवा लावण, नैवेद्य ठेवणं हे करावं. पण खरी भक्ती म्हणजे एक दिवस नव्हे तर रोजच्या जीवनात नियमितताने स्वामींचे स्मरण करणं. स्वामींनी शिकवलं आहे साधेपण, प्रामाणिकपणा, संयम, करुणा हेच आपल्या जीवनाचे नियम झाले पाहिजेत, हे स्वामींनी सांगितलंय. यामधून आपण जी पण भक्ती करतो त्याच्यामध्ये आपल्याला कोणची कोणची शिकवण स्वामींनी दिली आहे, जर आपण अशी भक्ती केली तर नक्कीच स्वामींचा अनुभव तुमच्या जीवनात येईल. नववी भक्ती आहे, नववा मार्ग आहे स्वामींवर न मागता प्रेम करणं. किती वेळा भक्ती आपली इच्छापूर्तीसाठी आपण करतो, धन, आरोग्य, यश, मूल, सुख, पण खरी भक्ती ही काही न मागता जी केली जाते ना, ती खरी भक्ती आहे. कारण स्वामींना आपल्या बाबतीत सगळं माहीत आहे. आपल्याला काय हवंय, काय नकोय याचं भान स्वतः स्वामी समर्थ ठेवतात. ज्याप्रमाणे आपली आई आपल्या सगळ्या गरजांचा अनुभव ते आपल्या आईला असतो, तसंच स्वामी भक्ताला योग्य वेळेस योग्य आशीर्वाद नक्कीच देतात. फक्त आपलं जे काही आहे, आपल्या मनात जे काही आहे ते मागणं नाही, आपल्याला स्वामींना स्वतः समर्पित करायचं आहे. दहावा म्हणजे स्वामी म्हणजे आयुष्याचा आधार. शेवटी भक्ती म्हणजे स्वामींना फक्त देव म्हणून नव्हे तर आपले खरे आधारस्तंभ मानायचे आहे. जेव्हा आपण त्यांना आधारस्तंभ मानून घेऊ तर त्यांच्याकडे पळणं, त्यांच्या चरणी शरण जाणं, त्यांच्या नावातच विसावण हीच खरी भक्ती आपल्याला दिसायला लागते. जेव्हा आपण म्हणतो ना, स्वामी माझ्याकडे काहीच नाही, तूच आहे माझा खरा आधार, तेव्हा स्वामी समर्थ आपल्याला कधी पण सोडत नाही.
खरं म्हणजे स्वामी भक्ती जी असती तो दिखावा नसून मनापासून, हृदयापासून केलेली भक्ती असती. नामस्मरण, प्रार्थना, सेवा, सत्संग, श्रद्धा आणि समर्पण या सगळ्यामध्ये जे काही आपल्याला मिळतंय ते स्वामींकडून मिळतंय. म्हणून हे सगळं काही करून आपण स्वामी भक्ती निश्चित रूपाने पूर्ण पूर्ण करू शकतो, कारण की त्यांनी आपल्याला वाटेल की स्वामी आपल्या जवळ आहे. स्वामी भक्तीने आपल्या मनाला शांती मिळते, संकट दूर होतात, जीवनात एक नवतेज जागृत होतं. फक्त एक वाक्य मनाशी ठेवा, स्वामी समर्थ माऊली तुझ्या चरणी माझं सगळं आयुष्य अर्पण आहे. जर आपल्याला अशी भक्ती, कोणत्याही प्रकारची भक्ती करता आली तर विश्वास ठेवा स्वामी आपल्या बरोबर आहे. जर आपण आपली अशी भक्ती केली तर स्वामी नक्कीच आपल्या जीवनामध्ये अनुभव देतील. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.